नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एका भन्नाट माहितीबद्दल. पुणे शहरात कोणत्या 5 राज्यातून सर्वाधिक लोक स्थलांतर करतात? चला तर मग सुरुवात करूया. पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर, IT hub आणि एक सुंदर सांस्कृतिक वारसा जपणारं शहर. इथे उत्तम नोकऱ्या, दर्जेदार शिक्षण आणि राहण्यासाठी चांगली सुविधा मिळते. म्हणूनच देशभरातून लोक पुण्याकडे आकर्षित होतात. पाचव्या क्रमांकावर येतं गुजरात राज्य. व्यावसायिक दृष्टिकोन असलेले बरेच गुजराती पुण्यात स्थायिक झाले आहेत. IT, management आणि स्टार्टअप्समध्ये गुजराती लोकांचा चांगला सहभाग आहे. चौथ्या क्रमांकावर आहे उत्तर प्रदेश. हो मित्रांनो, यूपीमधून अनेक विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी पुण्यात येतात. शिवाय नोकरीच्या शोधातही बरेच जण इथे स्थायिक झाले आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश. एमपीहून अनेक कुटुंब पुण्यात राहायला आली आहेत. खास करून IT क्षेत्रात काम करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे कर्नाटक. बंगळुरूसारख्या मोठ्या शहराजवळ असूनही पुण्याच्या शांततेकडे आणि चांगल्या लाईफस्टाईलकडे आकृष्ट होऊन कर्नाटकातील बरेच लोक पुण्यात आले आहेत. आणि पहिल्या क्रमांकावर आहे सर्वाधिक लोक ज्या राज्यातून पुण्यात आले आहेत ते म्हणजे बिहार. बिहारमधून शिक्षण, नोकरी आणि चांगल्या जीवनशैलीच्या शोधात हजारो लोक पुण्यात स्थलांतरित झाले आहेत. स्पर्धा परीक्षा, IT कंपन्या आणि इतर क्षेत्रांमध्ये बिहारच्या लोकांची खूप मोठी संख्या आहे. तर या 5 टॉप राज्यांमधून आलेल्या लोकांनी पुणे शहर अधिकच बहुआयामी आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध केले आहे. पुणे खरंच साऱ्या भारताचं मिनी मॉडेल बनलंय असं म्हणायला हरकत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि Marathi Top 10ला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अशाच एका रोचक माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.